नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत पतंग आणायला गोरेगावला. संक्रांतीला फक्त 2 दिवस बाकी आहेत, तर जातोय पतंग आणायला. इकडे गोरेगाव जातो आपल्यावर आपला मित्र शैलेश. तर जातोय गोरेगावला, तिकडे होलसेलमध्ये पतंग भेटतात. तर चला तर बघूया पतंग कुठच्या भेटतात होलसेलमध्ये. चला तर आपण भेटू गोरेगावला. ट्रॅफिकमध्ये थांबलोय, ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक. दुकान हे बघा, हे समोर दुकान थांबलो आहे. तर हे आहे मित्रांनो दुकान, बघू शकता. कोणाला यायचं गोरेगावला पण गोरेगावला येऊ शकता. तुम्हाला बाहेरून दाखवतो. हे बघा, हा आपला हायवे गोरेगावचा, पण हे स्टेशनवर येऊ शकता. हे दुकान काय ॲड्रेसचं नाव काय? आणि हे बघा इकडे ते गोडाऊन आहे पूर्ण, होलसेलमध्ये येतात. हे बघा. या पतंग घ्या, 180 रुपये कवडी, म्हणजे कवडी म्हणजे 180 रुपये. हा फिरक्या, हा फिरक्या. कसं आहे अंकल फिरकी? 1000 रुपये, 900 रुपये फिरकी.
और वो कौन सा मांझा है? वो वाला, वो वाला
सेम.
पतंगी बघा.
उसके पहले आपने येलो
हे 250 रुपये कवडी, हे 200 रुपये, हे 250, 250 रुपये कवडी, 250 वाली आहे. इससे
कौन सा अच्छा रहेगा?
सब पतंग अच्छे हैं भाई साहब, मेरे 12 महीने का दुकान है ये.
हाँ, नहीं, मैं तो पूछ रहा हूँ.
अंकल है.
और एक दे दो कोई.
ही पतंग घेतोय, ह्या पतंगी 250 वाली कवडी ही घेतो.
तुम लोगों को
ये दो.
ये बारीक उड़ाने वाले को कोई भी मांझा, लेकिन ये मांझे वाले को बारीक हाथ में फंसेगा, छूटेगा.
हे दोन कवडे घेतो.
ये अच्छा है.
एक रील चाहिए, दो.
वेदूला घेतली आहे, वेदूला. या पतंगी वेदूला आहेत. हे आपल्या ह्या पतंगा फिक्स झाल्या.
तैयार रहते हैं ना तो साथ में.
कोई नहीं, मैं अकेला.
या पतंग 250 रुपये कवडी.
तो ये एक दे दो और मेरे को
तुम्हाला पाहिजे, तुम्ही पण येऊ शकता या दुकानात.
कंदील वगैरह है ना?
हे घेतलंय आमच्या आयूला मांजा घेतलाय पतंग उडवायला.
सिर्फ हिंगोरा. पतंग और इससे भारी डिजाइन वाला कुछ है?
चायनावाला फिरक्या.
1000 वार का है.
साधे मांजे आहेत, चायना बिना नाही.
चाइना मत लो दोस्त.
आणि आमचा ब्लॉग संपलेला आहे मित्रांनो. ह्या पतंग्या बघा घेतल्या आहेत. आता भेटू आपण संक्रांतीला. चला, संक्रांतीला पण आपला ब्लॉग होणार आहे. चला, आता भेटू संक्रांतीला.